Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. जागर सत्याचा. गृहनिर्माण संस्थेतील सभासदांनो जागे व्हा, भाग 2. गृहनिर्माण संस्था शासकीय ऑडिट दरम्यान बनावट खर्च दाखवण्यासाठी विविध पद्धती वापरू शकतात. या पद्धती सामान्यतः आर्थिक गैरव्यवहार लपवण्यासाठी अवलंबल्या जातात. गृहनिर्माण संस्था खोटी बिले तयार करू शकते, जसे की दुरुस्ती, देखभाल किंवा अन्य सेवांसाठी बनावट इन्व्हॉइसेस. हे दस्तऐवज बनावट विक्रेत्यांकडून किंवा काल्पनिक कंपन्यांकडून तयार केले जाऊ शकतात. या पद्धतींचा वापर करण्यासाठी संस्थेचे पदाधिकारी आणि लेखापाल यांच्यातील संगनमत आवश्यक असते. शासकीय ऑडिट दरम्यान हे उघड होऊ नये म्हणून कागदपत्रे नीट तयार केली जातात आणि ऑडिटरांना मॅनेजही केले जाऊ शकते. तथापि काटेकोर ऑडिट प्रक्रियेत क्रॉस चेकिंग, बँक स्टेटमेंट तपासणी आणि प्रत्यक्ष पडताळणीमुळे असे गैरप्रकार उघड होऊ शकतात. जर राज्य शासन किंवा केंद्र शासनाकडून एखाद्या विशिष्ट गृह प्रकल्पासाठी फंड मिळाला असेल आणि त्याचा उल्लेख त्या फंडाच्या करारात किंवा नियमात स्पष्ट असेल, तर तो फंड कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी वापरता येणार नाही. सोसायटीच्या नियमावलीत कर्मचाऱ्यांच्या पगाराबाबत काय तरतूद आहे? फंड कोणत्या उद्देशासाठी मंजूर झाला आहे? याची कागदपत्रे महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960 काय म्हणतो? कायद्यानुसार घरकुल योजनेसाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडून मिळालेल्या निधीतून चेअरमनचा पगार, चेअरमनच्या घरात काम करणाऱ्या मोलकरणीचा पगार, कर्मचाऱ्यांचा पगार, वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी मंडपाचा खर्च किंवा इतर असंबंधित खर्च करता येणार नाही. प्रधानमंत्री आवास योजना किंवा इतर घरकुल योजना अंतर्गत मंजूर केलेला निधी हा केवळ विशिष्ट उद्देशांसाठी म्हणजेच लाभार्थ्यांना पक्की घरे बांधण्यासाठीच वापरला जाऊ शकतो. या योजनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार निधी हा घरांच्या बांधकामासाठी, मूलभूत सुविधा जसे की पाणी, वीज, स्वच्छता पुरवण्यासाठी आणि त्यासंबंधीच्या थेट खर्चासाठीच वापरावा लागतो. शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे नमूद केलेले असते की मंजूर अनुदान हे ज्या प्रयोजनासाठी दिले आहे त्याच प्रयोजनासाठीच खर्च करणे बंधनकारक आहे. चेअरमनचा पगार, कर्मचाऱ्यांचा पगार, मंडपाचा खर्च किंवा इतर प्रशासकीय सभासंबंधी खर्च हे घरकुल बांधकामाशी थेट संबंधित नाही. घरकुल योजनेचा निधी हा लाभार्थ्यांच्या घरबांधणीच्या कामासाठी राखीव असतो आणि त्याचा दुरुपयोग केल्यास कायदेशीर कारवाई होऊ शकते. त्यामुळे या निधीचा वापर वरील नमूद खर्चांसाठी करणे शक्य नाही आणि ते नियमांचे उल्लंघन ठरेल. जागर सत्याचा.
गृहनिर्माण संस्थेतील सभासदांनो, जागे व्हा. या मालिकेत आम्ही पुढे करणार आहोत धक्कादायक खुलासे. पाहत रहा Janshakti News, जनतेसाठी, जनतेसोबत.